ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बिल बटन प्रेस करा सांगोल्याचा गद्दार आमदार शाजीबापू पाटील यांचा ठरवून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी मशीनच्या माध्यमातून पराभूत करून करेक्ट कार्यक्रम केलेला आहे शाजीबापू पाटील तुमचा निस्ता सुपडा साफ नाही तर राजकारणातला ना तुमचा एकनाथ शिंदे यांनी ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून बळी दिलेला आहे म्हणून तुमच्या डोक्यावर सध्या परिणाम झालाय आणि त्या पद्धतीने तुम्ही काही बरळताय काही बोलताय पण तुमच्या जीबीला जरा लगाम घाला अहो तुमच्या मनाला विचारून बघा तुमचा करेक्ट कार्यक्रम कोणी केलाय तर ईव्हीएम मशीन ने केलाय तुम्ही म्हणताय की बॅलेट पेपर वर जर निवडणुका घेतल्या तर महाविकास आघाडीचा महाराष्ट्रात सुपडा साफ झाला असता हो परिणाम झालेल्या शाजी बाप्पो पाटील अहो बॅलेट पेपर वर निवडणूक झाली असती तर तुमची महाराष्ट्रात सत्ता आली नसती तुमचा सुपडा साफ झाला असता तुम्हाला तुमचा गोशा गुंडाळून तुम्हाला गुजरातला जावं लागलं असतं अशी परिस्थिती आली असती आणि म्हणूनच सांगतो तुम्हाला तुम्ही बोलताना जरा आता जीवीला लगाम घाला तुमची सत्ता ही जनतेच्या मतावरती नाही तर युएम मशीनच्या मतावरती तुम्ही